तर मित्रांनो, माऊलीच्या मम्मीला सलाईन लावलंय या दवाखान्यामध्ये आणि माऊली पण आलाय शाळेतून. बघा, दुपारचे तीन वाजले.
संपला का मम्मी तो सलाईन?
संपलं नाही अजून सलाईन. चलो, कुठे आहे तुझी मम्मी? इथे आहे का? कुठे? कुठून आवाज आला तुझ्या मम्मीचा? कुठे आहे? इकडे आहे का?
हा.
किती सलाईन आहे?
दुसरं.
दुसरं सलाईन आहे का हे? अरे, तर किती स्लोली सलाईन आहे.
थोडं वाढव.
स्लो नाही वाढवायचं नाही, सर्दी झाली मला.
हा, कधी संपल?
ते अजून एक तास.
माऊली, तुला लावायचं का सलाईन एक? हं?
काय झालंय तुला?
हं?
काय झालंय?
अरे सहज सहज लावून घेतो का एक?
काहीच नाही झालं.
समज नका.
नको.
तुम्हाला लावू का?
मग चालेल ना, मी इथं झोपू का मग?
झोप.
तुला लावतील का सलाईन? हं?
माऊली, जेवला तू? शाळा सुटली का? नाही. अजून एक ता- अर्धा पाऊण तास तरी लागलंच त्याला,
पप्पा,
हं?
एवढंच राहील.
आज बर्थडे
आज कोणाचा बड्डे?
सई.
सईला घेऊन आली ती आई इतक्यात, इतकी गागायची, सर्दी झाली तिला.
वाप दिली का तिला?
वाफ दिली, डॉक्टर गोळ्या औषध घेतली. लई गागत होती, इतक्यातच आली ती. मी घेतल्या गोळ्या, मला लई सर्दी झाली होती.
तुला अजून किती सलाईन लावायची?
झालंय शेवटचे.
अच्छा, परत उद्या यायचंय का?
नाही झाले.
माऊली,
पप्पा, उद्या मला दोन दिवस सुट्टी आहे.
हां,
उद्या मला दोन दिवस सुट्टी.
दोन दिवस सुट्टी तुला?
हम्म.
मग तू काय करणार दोन दिवस सुट्टी असल्यावर?
काय नाही, खाणार.
खेळणार, पतंग उडवणार.
हा, पतंग पतंग.
<laughs> माऊलीनी काल दोन पतंगी घेतलाय मोठ्या मोठ्या आणि पतंग उडवायला दोरा पण घेतलाय.
पप्पा, मला भूक लागली, त्याला काहीतरी घेऊ खायला.
हम्म? काय घ्यायचं खायला?
ये कुरकुरा, चला.
कुरकुरे. बरं, आलो दोन मिनिटं. चलो.